आता हे साईड घ्या, पुन्हा तिकडची घ्या, सगळे एकदाच घेता येणार नाही.
मत मांडण्याचा अधिकार आहे आणि एकंदरीत कार्यक्रम काय आहे या मार्गदर्शनासाठी Machhindra Gojame साहेब अहमदपूर आपल्या सेवेसाठी आलेले आहेत. आणि म्हणून समन्याय मानस पान जातीवीर होत साऱ्यांचा मान, समन्याय मानस पान जातीवीर येत साऱ्यांना मान. फुले आंबेडकर गांधी बापूचे स्वप्न साकार करणार आज, फुले आंबेडकर गांधी बापूचे स्वप्न साकार करणार आज. अरे मीटिंगला जावं चला रे आपण आज पंचायत राज, मीटिंगला जावं चला रे आपण आज पंचायत राज, मीटिंगला जावं चला रे आपण आज पंचायत राज.
आणि त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी जे नियोजन आहे ते नियोजन सरकारकडनं एक इंजिनियर येणार आहे. त्या इंजिनियर सोबत बसून ज्या शेतकऱ्यांच्या शेतामधनं हे कामं केली जाणार आहेत तो शेतकरी वर्ग आणि गावातली मंडळी, इतर सगळ्या लोकांनी त्याच्यासोबत बसून त्याच्यासोबत शिवारफेरी करून तो प्लॅन तयार करायचा आहे, ते नियोजन तयार करायचं आहे. म्हणजे यामध्ये परत शेतकरी आणि गावकऱ्यांचा सहभाग असणार आहे. तिसरी गोष्ट म्हणजे आमच्या ज्या बचत गटाच्या महिला आहेत, आधीच्या कार्यक्रमांमध्ये बचत गटांचा कधीही विचार केला गेला नव्हता, कधीही त्यांच्यासाठी कुठल्या प्रकारची तरतूद नव्हती. पण या कार्यक्रमाच्या माध्यमातून जे सक्षम बचत गट आहेत, जे खूप चांगल्या पद्धतीने चाललेले आहेत, ज्यांचं रेकॉर्ड व्यवस्थित आहे, ज्यांची बचत वेळेवरती होते आणि ज्यांची महिन्याला मीटिंग होत असते, तर अशा बचत गटांना या प्रोग्रामच्या अंतर्गत एक फिरता निधी मिळणार आहे. पण मंडळीनं हा जो फिरता निधी आहे हा फिरता निधी आहे, हा एका गटाकडनं दुसऱ्या गटाकडे, दुसऱ्या गटाकडनं तिसऱ्या गटाकडे आणि तिसऱ्याकडनं चौथ्या गटाकडे, म्हणजे अशा पद्धतीने हा फिरता निधी असणार आहे. या निधीमधनं कसल्याही प्रकारची सबसिडी दिली जाणार नाही. आणि यानंतर आमचा जो शेतमजूर गट आहे, बिगर शेतकरी आहेत, छोटे मोठे उद्योग व्यवसाय करणारे गावातील व्यक्ती आहेत, तर या लोकांसाठीही उद्योग व्यवसाय निर्मितीसाठी किंवा ज्यांचे छोटे मोठे उद्योग व्यवसाय आहेत तर तो उद्योग विकास करण्यासाठी या कार्यक्रमाच्या माध्यमातून एका निधीची तरतूद करण्यात आलेली आहे.
दुसरं असं, या कार्यक्रमाच्या अंतर्गत जो काही पैसा येणार आहे तो अधिकाऱ्याच्या हातात असणार नाही, तो उदगीरच्या पंचायत समितीमध्ये असणार नाही, तो तालुका कृषी अधिकाऱ्याच्या ऑफिसमध्ये असणार नाही, तो जिल्हा पातळीवर असणार नाही, तो आपल्या समितीच्या नावाने, आपल्या गावातली जी पाणलोट समिती आहे या समितीच्या नावे बँकेमध्ये जे खातं असेल त्या खात्यावर पैसा जमा होणार आहे, डायरेक्ट त्या खात्यावर पैसा जमा होणार आहे. आणि जमा होणाऱ्या पैशातून जे काम आपल्या गावामध्ये करायचं आहे तर ते काम केल्याच्या नंतर समितीचे पदाधिकारी आणि तालुका कृषी अधिकारी दोघांच्या संयुक्त स्वाक्षरीने पैसा काढला जाऊ शकतो आणि खर्च केला जाऊ शकतो. दुसरं असं, महिन्याला दर 2 महिन्याला किमान गावामध्ये ग्रामसभा घेऊन ग्रामसभेमध्ये काय काम चाललेलं आहे, कुठपर्यंत आलेलं आहे, पुढे काय करायचे हे ग्रामसभेमध्ये मांडलं पाहिजे. हा या नियम आहे कार्यक्रमाचा.
तुम्ही का बसा, दारू पिऊन बडबड करायचं नाही. तुम्हाला मी उद्या बोलू देणार नाही. तुम्ही आजच्याच बोलू जवळचे ना दूरचे. हा, तुम्ही ना हे घ्या टेप. तुम्हाला मी बोलालो, तुम्ही सारखा बाजूला. गावात एवढा मोठा कार्यक्रम आयोजित बोलाले. जाऊ दे, चला घ्या. मला ते कॅशेट उद्या पाहिजे बरं का, आवश्यक आहे कॅशेट. जे जे बोलल्यात ना त्यांचे कॅशेट पाहिजे. अहो ह्याने काय
घराकडे चला चला.
बोलणार तुझा आम्ही एक जबान बोलल्या तर कुठं ह्याच्या पुढे एक जबान बोलल्या तर कुठं करायचं?
दुसरीकडे ऐकू नका, दूर बसलं तर इथंच बसायची गरज आहे.
आम्ही बोलणार नाही.
एक मिनिट शांत व्हायचं ना, ऐकून घ्या.
ए तुझा आम्ही एक जबान बोलणार नाही. एक जबान बोलायचं नाही कोणाला, उगा ऐकायचं.
अख्खं गाव आहे त्याला कळणार नाही, तुम्हाला दोघांनाच कळणार नाही का?
जाऊ दे जाऊ दे, गाव जाऊ दे, हनुमान जाऊ दे, हा गपचूप बसायचं.
हा
साहेब चल द्या होतोच तुमचं, आमच्या कोण तकलीफ आली तर आम्ही माफी मागतो ह्याच्या पुढे आता.
तर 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 मंडळी हे बघा, ऐकून घ्या की आता इथून पुढे माझं बोलणं संपेपर्यंत कृपया कुणीही बोलू नका. मी परत तुम्हाला नम्र विनंती करतो की माझं बोलणं संपेपर्यंत कुणीही बोलू नका.
धन्यवाद साहेब.
पहिली गोष्ट हे परत एकदा लक्षात घ्या, एकात्मिक पाणलोट व्यवस्थापनाचा कार्यक्रम आणि सध्या पाणी प्यायला उपलब्ध नाही ह्याचा डायरेक्ट काही संबंध नाही आहे, पण इनडायरेक्ट आहे. इनडायरेक्ट कसा, आपण पिण्याच्या पाण्यासाठी जे काही अपेक्षा करतो की ओ मंडळी शांत बसा, की आम्ही प्यायला, मी बऱ्याच गावाचं बघितलं, तुमचं बघितलं नाही, मी बऱ्याच गावामध्ये असं पाहिलंय, आम्हाला प्यायला पाणी कुठून पाहिजे तर नळ योजनेनं पाणी पाहिजे. एखाद्या तळ्यावर तिथं नळ योजना करा, तिथून पाणी आमच्या गावामध्ये सप्लाय करा. अशा बऱ्याचशा गावांना नळ योजनेचं पाणी उपलब्ध आहे. पण मागची परंपरा काय होती आपली? मागची परंपरा अशी होती की जवळपास 99% गावाला पाईपलाईन नव्हती. त्या त्या गावाला पिण्याचं पाणी त्या त्या गावामध्ये उपलब्ध होतं. मग 99% गावामध्ये त्या त्या गावाला त्या त्या गावचं पाणी प्यायला उपलब्ध होतं, आत्ताच का नाही?